मित्रांनो, तुमच्या ही गोष्ट लक्षात आली आहे की नाही मला माहिती नाही, पण मी आतमध्ये काम केलेलं असल्यामुळे प्रिंट मीडियामध्ये मला हे माहिती आहे. आणि ही परंपरा आजची नाही आहे, ही जवळजवळ गेली मला वाटतं अनेक वर्षापासून आहे. मी शतकांपासून म्हणणार नाही, याचं कारण असं की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये काय प्रकारे एकमेकावर तुटून पडत होते याची काही उदाहरणं आहेत. मला माहिती आहे की हे वर्तमानपत्र किंवा मासिकांचे पण साहित्यिकांचे पण वाद, संपादकांचे वाद वगैरे गाजलेले आहेत आपल्याकडे, त्यामुळे एकमेकावर तुटून पडत होते. नवाकाळवाले काही प्रमाणामध्ये लोकसत्तावर तुटून पडताना, मटावर तुटून पडताना आपण पाहिले होते नाव घेऊन. पण बाकी जनरली तुम्ही पाहिलं तर 99% संपादक प्रिंट मीडियातल्या, म्हणजे छापील वर्तमानपत्र, नियतकालिका याच्याबद्दल मी बोलतोय, सहसा दुसऱ्या संपादकांनी व्यक्त केलेल्या मतांवर तुटून पडत नाही किंवा एकमेकांची लफडी जरी आता बेरक्या नारद म्हणून एक वेबसाईट आहे, तुम्ही बघितली का? तुम्ही ताबडतोब सबस्क्राईब करा बेरक्या नारद. माय गॉड, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियामधली प्रत्येक भानगड, अगदी सेक्सपासून तर ते भ्रष्टाचारापासून, पैसे खाण्यापासून सगळ्या या भानगडी त्या बेरक्या नारदमध्ये असतात. तुम्ही हैराण व्हाल, काय ला काय लफडी चालतात. तुम्ही म्हणाल राजकारणात नाही एवढी लफडी, एवढी या बेरक्या नारदाकडे रोज वाचायला मिळतात. त्याच्या वेबसाईटवर अपडेट झालं की काहीतरी एक मोठं लफडं येतं कुठल्या तरी. प्रिंट इलेक्ट्रॉनिक ते कोणाला सोडत नाही, तो कोणाला घाबरत नाही. प्रिंट मीडियानी किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियानी पण त्याच्याबद्दल काही केलेलं नाही, करू शकत नाही आहेत. ते गप्प आहेत सगळे, कारण त्यांना माहिती आहे याच्याकडे 100 आहेत त्यातले 10च सांगितले. <laughs> मला पण एकाने विचारलं, अरे तू बिंदास बोलतोस, तुला काही भीती नाही का वाटत? मी म्हटलं मी 100 माहिती आहे त्यातले 10-20च सांगतो ना, त्यांना माहिती आहे उरलेल्या 80 काढीला आपण जर त्याच्या वाट्याला गेलो तर. तसंच त्यांचं आहे त्या बेरक्या नारद, ए आठवण करा हं तुम्ही, आठवणीत ठेवा बेरक्या नारद, आजच सबस्क्राईब करा, शोधून काढा बेरक्या नारद आणि त्याला सबस्क्राईब करा आणि रोज धमाल वाचा. तो जर अपवाद सोडला, आता तुम्हाला मी जो विषय दिला तो हा आहे, पण त्याला परत बेरक्या नारद अपवाद, अपवाद नाही आहे, हां ते ते चाललं आहे. अरे हा थोडं माझं ट्विस्ट झालं बरं की प्रिंट मीडिया नाही करत एकमेकावर. म्हणजे लोकसत्तेने महाराष्ट्रावर, महाराष्ट्र टाइम्सवर टीका केली आहे, महाराष्ट्राने नवशक्तीवर केली आहे, नवशक्तीने सकाळवर केली आहे, सकाळने लोकमतवर केली आहे. असं नाही दिसत तुम्हाला संपादकांना. तुमचं मत आहे, तुमचं पेपर आहे, तुमचं न्यूज आहे, तुमचे व्ह्यूज आहेत, करा काय करायचं ते. प्रत्येक वर्तमानपत्राची एक पॉलिटिकल विचारसरणी असते, त्यानुसार ते छापतात. त्यांचे कोण फायनान्सर असतात त्यानुसार ते छापतात, त्यांचे कोण स्पॉन्सरर असतात ते छापतात. एका संपादकाला 3.5 कोटीचं घर दिलं कोणी, तोही त्या पक्षाची लाईन घेतो. ठीक आहे, तो तो विषय याच्यात येत नाही, वर्तमानपत्रात एकमेकाविरुद्ध येत नाही. पण मी हल्ली बघतोय की यूट्यूबवाल्यांचा निम्मा वेळ हे एकमेकांवर टीका करण्यात जातात. मी एकदा विद्याधर गोखले संपादक होते, त्यांना मी म्हटलं, तुम्ही अण्णा एवढं काय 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 लिहिता आणि शिव्या घालता दुसऱ्या वर्तमानपत्रांना, त्याला काय अक्कल आहे का संपादकाला, तो काय लिहितो वगैरे वगैरे बोलता, किंवा त्यांनी जी काय हेडलाईन केली असेल किंवा अग्रलेख लिहिला त्याच्यामध्ये तुम्ही असे दोष दाखवता, हे करता, तर तुम्ही तुमच्याकडे लोकसत्तामध्ये का नाही तुम्ही लिहित दुसऱ्या वर्तमानपत्रात काय चुका आहेत किंवा काय पॉलिसी डिसिजन आहे किंवा काय गोष्टी अनुचित अशा घडतायत? तर ते म्हणाले, अरे आम्ही संपादक बनेल आहोत. काय म्हणाले? अण्णा अण्णा अण्णाच बोलू शकतात, विद्याधर गोखलेच हे बोलू शकतात. जे विद्याधर गोखलेंना ओळखतात ते सगळे पत्रकार म्हणतील, हो बाबा तू म्हणतोस ते खरं आहे. नेते पण म्हणतील, हो अण्णा असे होते, बिंदास बोलायचे ते. त्यांच्या अण्णांचा बिंदासपणा या विषयावर जर मी व्हिडिओ केला ना, एवढा इंटरेस्टिंग होईल. अरे बापरे, त्यांचे रविवारचे ते शृंगारिक अग्रलेख वगैरे असायचे ना, अरे बापरे, त्यांच्या गप्पा पण शृंगारिक. माझ्या घरी खूप वेळा आलेले आहेत ते गप्पा मारायला वगैरे वगैरे, ड्रिंक घ्यायला वगैरे. तर धमाल धमाल धमाल. आणि त्यांनी केलेल्या मारामाऱ्या पार्टीमधल्या, हा सुद्धा एक गमतीदार विषय, पण तो आज आपण घेत नाही आहोत. तर ते म्हणाले, आम्ही बनेल आहोत रे, आम्ही लोकांचे कपडे काढतो, नेत्यांचे कपडे काढतो, राजकीय यांचे कपडे काढतो, आम्ही एकमेकांचे कपडे काढत नाही. याचं कारण आम्ही किती काय बरबटलेले खरकटलेले आहोत हे आम्हाला माहिती आहे. बरं, मी त्याचं काढलं की तो माझं काढणार नाही का? तर मग अरे मी पण तोच आहे ना. हमाम में सब नंगे रहते नहीं है, पेपर में भी सब अंदर से नंगे ही होते. त्यामुळे आम्ही काय करतो, तू माझ्याबद्दल बोलू नको, मी तुझ्याबद्दल बोलत नाही, तू तुझं सांभाळ, मी माझं सांभाळतो. त्यामुळे आमच्यामध्ये आचारसंहिता आहे. मी म्हटलं, अण्णा ही आचारसंहिता का दुराचारसंहिता, एकमेकाची पापं लपवणं, ह्या काय म्हणायचं ते पण आहे, आम्ही नाही करत. पण यूट्यूबवाले तसं नाही करत. आता तुम्ही यूट्यूबवर, मला फारसं काही कुठे दिसत नाही, माझी दखलच घेत नाहीत कुणी, त्यामुळे <laughs> माझं काही दुःख नाही आहे बरं का. नाही तर तुम्ही म्हणाल काय तू दुःखातून बोलतोयस का, मग मी असं कसं बोललो असतो की यूट्यूबवाल्यांनी पण तीच आचारसंहिता पाळावी आणि एकमेकाची उल्लेख करू नयेत. मी व्हिडिओ केला त्याच्यावर तू कशाला व्हिडिओ करतो, तू तुझा व्हिडिओ कर ना. तू केला त्याच्यावर मी कशाला करायचा, मी माझा करतो ना. हां ठीक आहे, एखादा आता मला मी करतो केव्हा माहिती आहे, मला भाऊचा मुद्दा आवडतो, भाऊ आवडतो, सूर्यवंशी आवडतो, सुशील आवडतो, तर मग त्यांनी एखादा जर चांगला मुद्दा मांडला असेल तर मग मी निश्चितच त्याचं कौतुक करतो, त्या मुद्दा उचलून धरतो, त्याला पाठिंबा देतो, टीका नाही करत सहसा. तुम्ही बघितलं असेल, भाऊ असो सूर्यवंशी, हे सगळे मित्र आहेत. एक तर सूर्यवंशी तर माझा मुलगा असल्यासारखं माझं नातं आहे त्याचं, खरंच नातं आहे. तो मला पुत्रवत वाटतो आणि माझ्या या सगळ्या यूट्यूबच्या याचं श्रेय त्याच्याच आकार DG9ला आहे, त्याला आहे. प्रभाकरनी मला ही कला शिकवली, प्रभाकरनी माझ्याकडून करून घेतलं. त्याच्याकरता तो तुमचा विश्वास नाही बसणार, प्रभाकर विरारहून माझ्याकडे यायचा ठाण्याला, 2 तास यायला, 2 तास यायला, 4 तास. आणि एकदा आला की 2-3 व्हिडिओ करायचा. आणि लोकांमध्ये ANIL THATTE नाव यूट्यूबमध्ये प्रभाकरमुळे आलं. त्यामुळे मी कृतज्ञ आहे त्याचा. माझा पोरगा असला तरी तो, I love him like my child. पण तो कधी माझ्यावर टीका करत नाही, मी त्याच्यावर करत नाही. हे मैत्रीतून करत नाही का, पुत्र म्हणून करत नाही का? नाही, मला नेहमी असं वाटतं की तुम्ही तुमचं जीवन जगा, तुम्ही तुमचे विचार मांडा, दुसऱ्याचे खोडून काढण्यात तुमचा वेळ घालवू नका. हां, राजकीय नेत्यांचे विचार खोडून आता भाऊ करतो, महाआघाडीवर टीका, शरद पवारांवर टीका, उद्धववर टीका, ओके, तो हक्क आहे त्याला. ते राजकीय नेते आहेत. वर्तमानपत्राचे संपादक हे काही राजकीय नेते नाही, त्यामुळे ते एकमेकाला सांभाळतात. यूट्यूबवाल्यांनी पण मला असं वाटतं की एकमेकावर हल्ले चढवतात, म्हणजे फार हल्ले चढवतात आणि अत्यंत गलिच्छ पातळीवर जाऊन चढवतात. त्यांनी ही आचारसंहिता पाळली पाहिजे की मी माझं बोलेन, मी माझ्या संदर्भात बोलेन, मी दुसऱ्यांच्या संदर्भात बोलणार नाही. म्हणजे असं झालं तर ही आचारसंहिता जर यूट्यूबवाल्यांनी पाळायची ठरवली किंवा वेबसाईट्स किंवा यांनी, तर पहिलं बेरक्या नारद बंद होईल, मला माहिती आहे, कारण मग ते कुणावरच टीका करू शकणार नाहीत, नाही का? पण what ever it is, पण मला असं वाटतं की ही एक अनुचित प्रथा आहे. तुम्ही दुसऱ्याला खोटं टाळून, दुसऱ्याला हे निंदा करून विशेषतः दुसऱ्याला काहीतरी एक त्याचं अवमूल्यन करून, अधोमूल्यन करून तुम्ही स्वतः मोठे होत नाही, नाही होत. उलट लोक म्हणतात की बघा किती गलिच्छ पातळीवर, याच्या मनामध्ये किती मत्सर, द्वेष, असूया, स्पर्धा भावना असेल की हा दुसऱ्या माणसांवर टीका करून स्वतःला, त्याच्याकडे विषय नाहीत का? त्याला दुसऱ्याच माणसाचे विषय का घ्यावे लागतात? दुसऱ्या यूट्यूबवाल्याचे विषय घेऊन त्या यूट्यूबवाल्यावर का चढतो हा? चढायला दुसरं काही नाही का? राजकीय नेते काय मेले का सगळे? तर मला असं वाटतं की वर्तमानपत्र, प्रिंट मीडिया जी आचारसंहिता पाळते ती आपण यूट्यूबवाल्यांनी पण पाळायला पाहिजे. मी स्वतः ही पाळतो. जनरली तुम्ही माझ्याकडून कुठल्या यूट्यूबवाल्याचं नाव घेऊन किंवा यूट्यूबवर टीका केलेली तुम्ही माझ्याकडे बघणार नाही. आम्ही राजकीय नेत्यांवर करतो, पण यूट्यूबवाल्यांवर दुसऱ्या करत नाही. आणि मला जिथे ॲप्रिशिएट करावं असं वाटतं तेव्हाच करतो. मला वाटतं ही आचारसंहिता सगळ्या यूट्यूबवाल्यांनी जर पाळली ना, हे आपसात जी चिखलफेक करतात ना, गलिच्छ पातळीवर जाऊन एकमेकाविषयी बोलतात, ते सगळं बंद होईल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.